मी तयार होऊन जात आहे आमची गौराई आणण्यासाठी. इथं गौरीचं सगळं साहित्य घेतलेलं आहे आणि आमच्या जुन्या घराकडे तिथं विहीर आहे, तिथं सगळ्या बायका गौरीपूजन करतात. तर मी पण आता जात आहे. इथे आल्यानंतर पाहते तर सगळ्यांच्या गौर भरून झालेले आहे, त्यामुळे माझी एवढीच राहिली. त्यामुळे इथं आता आई विहिरीतून पाणी काढून द्यायले.
वडा तुम्ही पाणी.
हो मग. ती आवरूच नाहीत, आवरूच नाही त्याने.
आवरी नाही तसं ते इथे
तांब्यामध्ये पाणी भरून त्यामध्ये पानाचा विडा, तांदूळ, शंकरोबा आणि गौरी आणि इथं हळदीचं पूर्ण झाड असं सगळं घेतलेलं आहे. त्यावरती नारळ आणि त्याला हळद कुंकू वगैरे लावून असं तांब्याला सुद्धा चारी बाजून हळद कुंकू वगैरे लावतात आणि त्याच्या डोक्यावरती हळदीच्या पानाचं असं टोपलं तयार करतात. प्रत्येक भागामध्ये पद्धती ह्या वेगवेगळ्या असतात. शिपूरला थोडंसं वेगळ्या पद्धतीने करतात. माझ्या सासरी म्हणजे शिपूरला गौरीपूजन कसं करतात याचा व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनलला मागच्या वर्षी अपलोड केला आहे, तो पण नक्की बघा. मी लिंक माझ्या बायोमध्ये देईन. आणि इथे सगळ्यांचे तांदूळ गोळा करून प्रत्येकांच्या जी गौर घेणार आहे त्यांच्या ओटीमध्ये दिले जातात.
ना गावात बी नाही तिकडे माधुपद्री त्यांच्या घराकडे नाच भरले.
काय काय ते थांब थांब. कॅमेरा.
जनताई साडीला लावून घेशील अगरबत्त्या.
ए थांब गे, आमच्या आईचा साजरा फोटो पाहिजे.
हो, तुमच्या आईचा खाल्या साजरा.
हे लागे.
नंदिनी येऊले का बघ करणार आहे. आता काय झाल्यावर नाही त्यात.
पहिला गळ्यातच लावतो मी.
केस बिस काय घालू.
गडबड करू लेशिनी. सगळ्या घालून यायचं ना मयुरीचं बी झालं.
कुठलं?
त्यांचं नव्हे ते.
त्याच्यात घातलाय का साईडला ठेवलाय?
सर्वांगी सुंदर रूप सिंदुराची, कंठी झळके मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न वरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा,
डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आनंद आनंद.
बाळा बाळा एका बाजूला उभा राहा.
आमचा ग एक तो पांढरा आमचा पुढे गेलाय.
तुम्ही काकीवर का?
पहिला पाया पडा की.
गुन्हे का? हाय.
प्रत्येकाच्या घरातून जी फळं आणली होती ती इथं एकत्र केलेली आहेत. सोबतच जो नारळ फोडला आहे तो असा प्रसाद इथं वाटला जातो.
मग ती सर गवर डोक्यावर त्यातून गुण जाऊन दे.
देतो गे.
लावा की कुणाच्या फोनवर व्हिडिओ करता त्याचा फोन.
नम्रता तुझ्या लावा.
जास्वंदीच्या फुलात बाई मला गणपती दिसला ग.
जास्वंदीच्या फुलात बाई मला गणपती दिसला ग.
जास्वंदीच्या फुलात बाई गणपती दिसला ग.
गणपती दिसला न बाई मला गणपती दिसला.
गणपती दिसला ग बाई मला गणपती दिसला.
गणपती दिसला न बाई मला गणपती दिसला.
गणपती दिसला ग बाई मला गणपती दिसला.
गणपती दिसला न देव गालात हसला.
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 जास्वंदीच्या फुलात बाई मला गणपती दिसला.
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 गणपती दिसला न मला गणपती दिसला.
गणपती दिसला बाई मला गणपती दिसला.
गणपती दिसला न बाई मला गणपती दिसला.
गणपती दिसला बाई मला गणपती दिसला.
गणपती दिसला न देव उंदरावर बैसला.
गणपती दिसला ग बाई मला उंदरावर बैसला.
गणपती दिसला न देव उंदरावर बैसला.
गणपती दिसला न बाई उंदरावर बैसला.
जास्वंदीच्या फुलात बाई मला गणपती दिसला.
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 काय हे करू रे?
ती व्हिडिओ करणार आहे का?
अन्नू.
अगोदर बाळ.
मम्मी.
थांब जरा. इकडे दे. हे धर.
हा हा, आता दिसला.
जसं गणपतीला मोदकाचा नैवेद्य दाखवतात त्या पद्धतीनेच गौरीला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. तर मी आता इथं साईडला कढईमध्ये तेल टाकले, त्यामध्ये लसूण, मिरची आणि कांदा घालून परतले, मीठ घालून यामध्ये मी तुरीची डाळ घातलेली आहे आणि ते आता चांगलं भाजलेलं आहे. आणि यामध्ये आपण आता भाजी घालणार आहे. भाजी ही 5 प्रकारची केली जाते. त्यामध्ये महत्त्वाची जी भाजी आहे ती घालतात. भोपळ्याची भाजी ही महत्त्वाची असते, कारण प्रत्येकजण भोपळ्याची भाजी घालतात आणि बाकीच्या ज्या 4 भाज्या आहेत त्या आपल्या आवडीनुसार घालतात. तर मी आता तेच करणार आहे.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय सारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय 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 देवी जय महिषासुरमर्दिनी सर्व.
इथे आरती चालू असताना माझी अनु माझ्या परिक्रमा घेत होती. जसं बाप्पाने आपल्या आईवडिलांची म्हणजेच माता पार्वती आणि भगवान शंकरांची पूजा केली होती त्या पद्धतीनेच इथे अनु करत आहे. तिने सुद्धा सेम माझ्या आणि त्याच्या वडिलांच्या परिक्रमा घातलेल्या आहेत. आरती होत होती तेव्हा काय याला म्हणतात काय माहीत, बाप्पाचीच कृपा म्हणायची. दोघांची परिक्रमा घेताना व्हिडिओ कॅप्चर झाला नाही, त्यामुळे मी माझी परिक्रमा घेताना मी व्हिडिओ टाकलेला आहे.
थांब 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 थांब. फला नैवेद्य वेगळी.
देवाला नैवेद्य दाखवला आणि इथं आम्ही जरा अनुशी परत मस्ती वगैरे करत होतो, फुगड्या खेळल्या थोडा वेळ. आणि असा आजचा माझा व्हिडिओ आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि मला भरभरून साथ द्या. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
हे बघ, हे बघ, तू ये ना, तू ये ना मध्ये तू माझं. उचल उचल.